छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. औरंगाबाद महामार्गावरून गुटख्याची तस्करी करणाऱ्या दोन चारचाकी वाहने ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकानं शनिवारी पहाटेच्या सुमारास अजिंठा घाटात सापळा रचून पकडली आहेत. त्यांच्या ताब्यातून तब्बल एकूण सत्तावीस लाख बत्तीस हजारांचा मुद्देमाल या पथकाने हस्तगत करून अजिंठा पोलिसांच्या ताब्यात दिलाय. औरंगाबाद जळगाव महामार्गावरून गुटख्याची तस्करी होत असल्याची माहिती मिळाल्यावरून ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या विशेष पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक Sudam Shirsat, police head constable Kolhe, Sonawane, Dhapse आदींच्या पथकाने महामार्गावरील अजिंठा घाटात शनिवारी सापळा रचला असता Maruti Swift Dzire number M H वीस डी व्ही अकरा चौऱ्याहत्तर आणि एक किया गाडी क्रमांक एम एच वीस एफ पी अठ्ठावीस चोवीस या दोन चारचाकी वाहनातून जात असलेला गुटखा पकडला. स्विफ्ट कारमधून रजनीगंधा, आर एम डी, विमल पानपराग आदी सहा लाख आठ हजार आठशे एकतीस रुपये किमतीचा गुटखा आणि सुमारे पाच लाख रुपये किमतीची चारचाकी वाहन असे अकरा लाख तेवीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर किया कंपनीच्या कारमधून सहा लाख आठ हजार आठशे एकतीस रुपये किमतीचा गुटखा आणि सुमारे दहा लाख रुपयांची कार असा सोळा लाख आठ हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर दोन्ही कारमधील बारा लाख सतरा हजार एकतीस रुपये किमतीचा गुटखा आणि सुमारे पंधरा लाख किमतीच्या दोन कार असा एकूण सत्तावीस लाख बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल पथकाने हस्तगत करून अजिंठा पोलिसांच्या ताब्यात दिलाय. या प्रकरणी अली इसाक सय्यद, वयवर्ष बत्तीस, राहणार पवननगर, वाळूज एम I D C याला ताब्यात घेतलं असून आरोपी गणेश नानासाहेब काकडे, राहणार रांजणगाव, तालुका गंगापूर हा मात्र फरार झालाय. या प्रकरणी अजिंठा पोलिसांत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.